हे शिकवण यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांच्यासाठी आपण आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहोत साहेबांचा. गणपतराव पिंगळे साहेबांना मी विनंती करतो सगळ्या टीमच्या वतीने, या विभागाच्या वतीने आपण सर असाच पुन्हा पुन्हा या, या विभागामध्ये आपण असे कार्यक्रम करण्याची संधी द्यावी ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि बेंडका साहेबांना विनंती करतो की पुढचा कार्यक्रम जो असेल तो आपण तयारी करून सुरू करायचा आहे. धन्यवाद सर, धन्यवाद.
पत्रकार, खूप सारे आमचे विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी अतिशय चांगला असा आज कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी भरपूर मेहनत सगळ्यांनी घेतली आहे. एक अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्या सगळ्यांसमोर मांडलेला आहे. मित्र, आपल्याला माहिती आहे दरवर्षी भारतामध्ये जितके खून होत नाही त्याच्यापेक्षा जास्त रोड ऍक्सिडेंटमध्ये लोकांचा मृत्यू होतोय. आपल्याला ते सिरियसनेस वाटत नाही जोपर्यंत आपल्या घरातला, आपल्या शेजारचा, आपल्या गल्लीतला कोणीतरी ऍक्सिडेंटमध्ये रस्त्यावर पडून डोकं आदळून किंवा फोर व्हीलरमध्ये कुठेतरी देवदर्शनाला जाताना, लग्नाला जाताना किंवा परत येताना, रात्री ड्युटीहून परत येताना कुठेतरी त्याचा गाडी स्लिप होते, कंटेनरने धडक मारली जाते. तो जरी व्यवस्थित असला तरी समोरून कोणीतरी फोर व्हीलरवाला रात्री उशिरा कुठेतरी धाब्यावर पार्टी करून येतो आणि जाता जाता बेधुंद गाडी चालवतो आणि त्याचा जीव घेतो. तर अशा पद्धतीच्या घटना आपल्या आजूबाजूला घडता आपण पेपरमध्ये वाचतो. रोज सकाळी बघा, रोज सकाळी फ्रंट पेजवर बातमी असते, कोणीतरी लग्नाला चालले होते, वराडाचा टेम्पो लग्नाला चालला होता आणि कुठेतरी दरीत कोसळून पडला, बस दरीत कोसळून पडली. आणि आपण फक्त हळहळ व्यक्त करतो आणि परत पहिले पाडे पंचावन्न. तर यासाठी या प्रसंगी मी तुम्हाला एकच सांगेल की आपणच आपली काळजी घेतली पाहिजे. पोलिसांचे नियम आहेत. आम्ही जर मी ठरवलं तर पालघर जिल्ह्यातल्या चौका चौकामध्ये नाकाबंदी लावून तुमच्यापैकी प्रत्येकाला गाडी अडवू शकतो. प्रत्येक टू व्हीलर मी अडवू शकतो. जर ज्याच्याकडे हेल्मेट नाही त्याच्याकडून पैसे वसूल करू शकतो दंड म्हणून. परंतु हा विषय असा आहे की स्वतः समाजामध्ये त्याची जागरूकता येणं गरजेचं आहे. प्रत्येकाने आपली आणि आपल्या घरच्यांसाठी जेवढे जेवढे आता इथं माझ्यासमोर पुरुष मंडळी बसली आहे, त्या पुरुष मंडळीने आज कार्यक्रमाला आले आहे, तर कृपा करून तुम्ही टू व्हीलर चालवत असाल, तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही हायवेवर जात नाही, आतल्या रस्त्याला जातो, पण तुम्हाला सांगतो आतल्या रस्त्याला पण भरपूर ऍक्सिडेंट झाले.
एकदम बरोबर.
जवळजवळ या वर्षी मागच्या दोन हजार चोवीस मध्ये पालघर जिल्ह्यात दोनशे अडीचशे पेक्षा जास्त मृत्यू फक्त ऍक्सिडेंटमध्ये झाले.
एकदम बरोबर सर.
आणि त्याचं अनालिसिस आम्ही केलं तर त्याच्यामध्ये दिसतंय की जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांकडे हेल्मेट नव्हतं. जर त्यांनी डोक्यात हेल्मेट घातलं असतं तर त्याचा जीव वाचला असता. ते कृपा करून गोष्टीचं गांभीर्य समजून घ्या. आमच्या पोलिसांतर्फे तर नाकाबंदी चालू असते, पावत्या फाडायचं काम चालू असतं, परंतु फक्त एन्फोर्समेंटनं ते ऍक्सिडेंट कमी होणार नाही. त्याच्यासाठी हा जो अवेअरनेसचा प्रोग्राम आहे, एज्युकेशनचा प्रोग्राम आहे, तो आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अतिशय चांगली अशी नाटिका आमच्या समोर सादर केली, परंतु हे सगळे जे रॅश ड्रायव्हिंग करणारे पुष्पाभाई आहे त्यांना मी सांगू शकतो, ये मेरा गांव है और यहाँ का मैं सिंगम हूँ, और ये सिंगम तुम सबको अड़ाएगा भी, तुमको डंडा भी मारेगा और तुम्हारा पावती भी फाड़ेगा. तर अजूनही कोणाला जर वाटत असेल की वो पुष्पा है झुकेगा नहीं, लेकिन ये हम भी यहाँ पे सिंगम है, हम झुकाएंगे भी और रुकाएंगे भी. इतकं बोलून मी या ठिकाणी थांबतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद सर. संवाद योजनेचा चांगला संदेश जावा, पोलिसांच्या माध्यमातून काहीतरी वेगळं करण्याचा हा प्रयत्न आदरणीय बाळासाहेब पाटील साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे आणि साहेबांच्या समक्ष काही गुणवंतांचा या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. पहिला सत्कार जो आहे इथे काही गुणवंतांचा या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. पहिला सत्कार जो आहे इथे ज्यांचा पहिला सत्कार आहे ते आदरणीय भिगल्या लाडक्या धिंडा हे तारपा वादक म्हणून अशी अतिशय प्रसिद्ध आहेत. त्यांचा जन्म एकोणीसशे बेचाळीस सालामध्ये वाळवंड गावामध्ये झालेला आहे. चौथ्या पिढीतील हे तारपा वादक आहेत. त्यांच्या हे पवित्र परंपरेत त्यांनी पालन केलेलं आहे आणि त्यांना संपूर्ण राज्यभर या कलेचं प्रदर्शन करत असताना त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. त्याचबरोबर दुसरा कलाकार जो आहे सुनील खरपडे, वारली पेंटिंग कलाकार आहे. त्यांनाही मी विनंती करतो की यांनी कृपया मंचाच्या जवळ लवकर इकडे यायचं आहे, वेळ घालवायचा नाही आपण. त्यानंतर ज्या नाटिका यांनी सादर केलेल्या आहेत, खरे तर सर्वच कलाकार सत्काराला पात्र आहेत, परंतु वेळेच्या अभावी आपण काही ठराविक सत्कार या ठिकाणी घेतो आहोत. वाहतुकांचे नियम त्यांनी सादर केले ते रुपेश कडव आणि त्यांचे सहकारी, रुपेश कडव आणि त्यांचे सहकारी कृपया लवकर मंचावरती यायचं आहे. आणि आपण जनतेला संदेश दिलेला आहे, तो संदेश अतिशय सुंदर जनसंवाद योजनेचा आमची जी काही ब्रीद आहे, आमची जी काही अपेक्षा आहे, आमची जी काही ते आपण या ठिकाणी द्या. आपण त्यांना हेल्मेट पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये देत आहोत. पुष्पगुच्छ, मोमेंटो आणि हेल्मेट. कृपया सगळ्यांनी हेल्मेटचा वापर करा, हा संदेश देण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. वाहतुकीचे नियम पाळा. जोरदार टाळ्या, कृपया जोरदार टाळ्या. यानंतर खूप सुंदर सुंदर कार्यक्रम होणार सुद्धा आहेत. त्यानंतर ज्या मुलीने अतिशय सुंदर गीत सादर केलेलं आहे, ज्यात पुष्पगुच्छ आणि ते. यानंतर दर्शना झिरवा यांनी अतिशय सुंदर नृत्य सादर केलं होतं. दर्शना झिरवा यांना देखील पुष्पगुच्छ. त्याचबरोबर
अजून करायचं बाकी
सन्माननीय दोंदे साहेब एक कृपया मंचावरती यायचं आहे.
मित्रा सांगितलं का तो आता ह्याचा झाला ना तर तू गाणं घे, म्हणजे कसं मग टेन्शन जाईल असं.
आणि नियर मिस ही नाटिका सादर केली ते यशवंत तेलम आणि त्यांचे सहकारी लवकर वरती यायचं आहे. त्याचबरोबर
त्याला सांगू ना अरविंदला, ए त्याला सांग
कैलासवासी गोपीनाथजी मुंडे यांच्या नावाने जी
जा ना, जा बस. काय
जी योजना सुरू केलेली आहे त्याचे दोन अपघातग्रस्त नागरिकांच्या वारसांना मदत दिली जाते.
तो ऐकत आहे ना, हेच ते साहेब आहेत ना, ते घेऊन नाही देत त्यांना.
जोरदार टाळ्या प्लीज, कृपया जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. या वारसांना शासनाकडून मुख्यमंत्र्यांच्या निधीमधून या गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने जी काही वारसांना मदत दिलेली आहे त्यामध्ये ठगीबाई गणपत मोरगा
नाही, आता ह्याच्यानंतर आहे ना साहेब गेले म्हणजे ते करायचं आहे ते त्याला सांगूनच आहे,
ऐकत नाही. थांबा थांबा.
त्याला बोलव नाही ते.
गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या नावाने अपघातग्रस्तांना जी मदत दिली जाते त्या योजनेचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी.